नमस्कार सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मराठी नवीन वर्ष आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार मंगळवार 1 एप्रिल 2025 या दिवशी आहे अंगारक विनायक चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये एक संकष्ट चतुर्थी आणि एक विनायकी चतुर्थी येत असते, परंतु जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते त्या तिथीला आणि त्या चतुर्थीला अंगारकी विनायक चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी अंगारक योग तयार होतो आणि या चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास केला, व्रत केले तर सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि गणपती बाप्पा आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. या दिवशी आपण जर हे व्रत केले तर आपल्याला संपूर्ण वर्षभराच्या विनायक चतुर्थीचे पुण्यफळ मिळते असे देखील सांगण्यात आलेले आहे. तसेच हे व्रत केल्यामुळे आपल्यावर कोणतेही संकट येत नाहीत. जर काही अडचणी आल्यास तर त्या निवारण होण्यास मदत होते. पुराणानुसार असे सांगितले जाते की मंगळाने गणेशाचे तप केले होते, त्यामुळे गणपतीने मंगळाला प्रसन्न होऊन मंगळवार या तिथीला जी चतुर्थी येईल त्या तिथीला अंगारक योग तयार होईल असे सांगितले आणि या दिवशी अंगारकी विनायक चतुर्थी साजरी केली जाईल असा वर दिला होता. म्हणून या अंगारक विनायकी चतुर्थीच्या दिवशी गणेशाचे स्वरूप चतुर्मुखी आणि चतुर्भुज असते असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी पृथ्वीवर गणेश तत्व हे जास्त स्वरूपात असते, त्यामुळे या काळात केलेले व्रत फलित होते आणि काही उपाय केलेले देखील आपल्याला निश्चितच प्रभावी ठरतात आणि लवकरच त्याचा आपल्याला अनुभव देखील येतो. आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एक अतिशय प्रभावी असा उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. उद्या विनायक चतुर्थी, अंगारकी विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. फक्त एकच पान आपल्याला झाडाचे आणायचे आहे. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालतील, घरातील आर्थिक स्थिती देखील सुधारेल, समस्या निवारण होतील, दारिद्र्यता गरिबी नष्ट होईल आणि तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असो गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. आणि असे कोणत्या झाडाचे पान आणायचे आहे, त्या पानाचे काय करायचे आहे, उपाय काय करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी पुढे तुम्हाला देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. आज मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला उद्या सकाळी, उद्या अंगारकी विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे आणि सकाळी हा किती वाजेपर्यंत करायचा आहे हे पुढे बघूयात.
हा उपाय तुम्हाला 12च्या आधीच करायचा आहे. सकाळी करू शकता किंवा 12च्या आत कधीही केला तरी चालेल. एका झाडाचे पान आणायचे आहे. vastushastra नुसार असे काहीतरी काही वेगवेगळे झाडे आहेत, त्या झाडांमध्ये देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपल्याला असे काही प्रभावी उपाय जे आपल्याला माहिती नसतात ते काही पुराणात सांगितलेले आहेत. हे उपाय केल्याने निश्चितच आपल्याला फळ मिळते. या झाडामध्ये काही सकारात्मक ऊर्जा आणि दैवी शक्ती देखील असते. तर तुम्ही काही विशेष तिथीनुसार शुभ मुहूर्तावर याचे काही उपाय केले तर निश्चितच ते आपल्याला फलित होतात. त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, अडथळे, संकट सर्व काही दूर होतात. असंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे, ते म्हणजे मनी प्लांट. या मनी प्लांटमध्ये सकारात्मक लहरी खूप जास्त असतात. या झाडामध्ये साक्षात गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो. म्हणून vastushastra नुसार हे झाड जर आपल्या घरात असेल तर घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहत असतो आणि हे झाड घरात असल्यामुळे आर्थिक सुख समृद्धी पण येत असते. तसेच या झाडाला समृद्धी आणि संपत्तीचे प्रतीक मानले गेलेले आहे. हे झाड ज्याच्या घरामध्ये असते त्या घरामध्ये कधीच पैशाची चणचण भासत नाही. जर हे मनी प्लांटचं झाड आपल्या घरामध्ये असेल तर पैसा येण्याचे संपूर्ण मार्ग मोकळे होतात. तर या मनी प्लांटच्या पानाचे आपल्याला काय करायचे आहे हे आपण पुढे बघणारच आहोत. हा उपाय तुम्ही नक्की या तिथीवर कराच. हे झाड घरात असल्यामुळे पैशाचा ओघ वाढू लागतो व सर्व अडचणी दूर होतात. म्हणून उद्याच्या दिवशी या अंगारकी विनायकी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला मनी प्लांटचे एक पान घरामध्ये आणायचे आहे. कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुम्हाला कोणत्याच कामात यश मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. कोणत्याही कामात तुम्हाला अपयश येत असेल किंवा तुमच्या मनात कोणतीही एखादी इच्छा असेल ती खूप दिवसापासून पूर्ण होत नाही आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला कोणतेही अडथळे अडचणी येत असतील, तुमच्या इच्छेपैकी इच्छा कर्जमुक्तीची असेल, धनप्राप्तीची असेल किंवा नोकरीमध्ये यश येण्यासाठी असेल किंवा तुमचा कोणी शत्रू असेल त्या शत्रूपासून तुम्हाला सुटका मिळवायची असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. घरामध्ये पैशाची चणचण जाणवत असेल, अडचणी येत असतील, आलेला पैसा घरात स्थिर राहत नसेल, खूप कष्ट करूनही मेहनतीला यश मिळत नसेल, खूप मेहनत करूनही आर्थिक समस्या जाणवत असेल तर हा उपाय खूप प्रभावी ठरू शकतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे, त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे, दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही चतुर्थी करत असाल तर चतुर्थी आणि व्रत करत असाल तर हे आवर्जून व्रत करावेच.
त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना पंचामृताने स्नान घालून गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष याचे पठण करायचे आहे. त्याचबरोबर दुर्वा, जास्वंदाची फुले अर्पण करायची आहे. या दिवशी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मनी प्लांटचं जे पान आहे ते पान घ्यायचं आहे. हे पान आणताना चांगले आणा, कुठलेही किडलेले, फाटलेले किंवा त्यावर काही असेल असे पान आणायचे नाही. स्वच्छ हिरवे पान आपल्याला घेऊन यायचे आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचे आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवर तुम्हाला मूठभर चणा डाळ ठेवायची आहे. चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ ठेवायची आहे व त्या डाळीवर आपल्याला हे पान ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा कोणता प्रज्वलित करायचा तर एक मातीची पंती घ्या. पंतीमध्ये दुहेरी कापसाची वात घालायची आहे. त्यानंतर त्यामध्ये गाईचे तूप असेल तर गाईचे तूप घाला, गाईचे तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा देखील लावू शकता. हे पान व हा दिवा आपल्याला देवघरासमोर ठेवून त्या पानाची पूजा करायची आहे. सर्वप्रथम दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळद कुंकू वाहून, फूल वाहून घ्यायचं आहे व त्यानंतर पानाची पूजा करायची आहे. त्या पानाची पूजा झाल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर तिथेच बसून गणपती अथर्वशीर्षाचे एक आवर्तन करायचे आहे आणि एक वेळा गणपती संकटनाशन स्तोत्राचे पठण करायचे आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा 108 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा जप करायचा आहे. हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना नामस्मरण करून नमस्कार करायचा आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी, सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, घरातील कोणतेही वाद, शत्रूपासून सुटका, सगळ्या गोष्टीसाठी गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. करून झाल्यावर तुम्हाला पान आणि दिवा उचलायचा आहे व दरवाजावर जायचं आहे. मुख्य दरवाजा जो असतो घराचा त्या दरवाजावर जायचं आहे. पान ठेवलेली जी आपली प्लेट आहे ती प्लेट आपल्याला मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरात प्रवेश करता तेव्हा उजवी साईड जी आहे त्या साईडला हा दिवा आणि हे पान आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्याला हळद कुंकू अक्षदा फुले वाहून घ्यायचे आहे व दिव्याला व त्या पणतीला आणि त्या पानाला देखील तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फुले वाहून घ्यायचे आहे. म्हणजे मुख्य दरवाजावर देखील ही पूजा करून घ्यायची आहे. आता यावेळेस माता लक्ष्मीचे नामस्मरण करायचे आहे. संध्याकाळपर्यंत आपल्याला हे पान आणि दिवा मुख्य दरवाजावरच ठेवायचा आहे. संध्याकाळी 5 वाजता किंवा 5 वाजेच्या नंतर तुम्हाला ही डाळ आणि ते पान तुम्हाला उचलायचे आहे आणि त्या प्लेटमधली डाळ जी आहे ती डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. तुमच्या घराजवळ कुठेही गाय असेल तर गाईला हरभरा डाळ खाऊ घालायची आहे. आणि या हरभरा डाळीसोबतच हे पान देखील आपल्याला त्या गाईला खाऊ घालायचे आहे.
गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो असे म्हणतात. त्यामुळे या आपण गाईला पान आणि ही डाळ खाऊ घातल्यास साक्षात माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. जेव्हा गाय ही पान खाते तेव्हा 33 कोटी देवदेवतांची आपल्यावर कृपा प्राप्ती होते असे सांगण्यात आलेले आहे. आणि दिवा तुम्ही तुळशीजवळ ठेवू शकता किंवा तुम्ही नंतर वापरूही शकता. तुम्हाला उद्या हा प्रभावी एकाच पानाचा हा उपाय करायचा आहे. अगदी सोपा आणि प्रभावी आहे. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते, घरातील आर्थिक समस्या दूर होतात व घरामध्ये पैशाची चणचण भासत नाही, भरभराट होते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये मनी प्लांट लावणे खूप शुभ मानले जाते. तुमच्या घरी देखील मनी प्लांटचे झाड नसेल तर तुम्ही उद्या आवर्जून हे झाड लावा. असे म्हटले जाते की या दिवशी तुम्ही या मुहूर्तावर हे झाड घरी आणले आणि लावले तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीची वाढ होतच राहते. त्यामुळेच हे झाड तुम्ही उद्या नक्की आणा आणि लावा. गणपती बाप्पा सर्व इच्छा पूर्ण करतात, सर्व दुःख हरतात. त्यामुळे हा झाडाचा आणि पानाचा उपाय केल्याने निश्चितच तुम्हाला फळ मिळेल. तुम्ही हे झाड घरी आणून लावल्यानंतर नक्कीच तुमच्या आयुष्यात पैशाची कमतरता भासणार नाही, भरभराट होईल. धन्यवाद.